हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक ट्रिक शिकणार आहोत. जर संख्यांच्या एकक स्थानी 1 हा अंक असेल तर त्याचा gunakar कसा करायचा. तर 1 आणि 1 इथे आपण 1 लिहायचा आहे तसाच, आणि नंतर दशक स्थानच्या दोन संख्यांची बेरीज करून इथे लिहायची आहे, जसे की 5 आणि 2 7. नंतर या दोन संख्यांचा gunakar इथे लिहायचा आहे, 5 दुने 10. आणि आपण अजून एक तसंच एक्झाम्पल घेतलेलं आहे. इथे पण 1 1 खाली 1 घ्यायचा, 8 आणि 3ची बेरीज 11, हातचा 1 घ्यायचा आणि 8 त्रिक 24 आणि हा जो 1 आहे तो त्याच्यात ॲड करायचा, 24 अधिक 1 25. आणि आता ह्याच उदाहरणांचे आपण खाली विस्तारित मांडणी केलेली आहे सगळी, तर त्यानुसार पण आन्सर तेच येतात. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या मनाने अजून उदाहरणे घेऊन तुम्ही हे ट्रिक करून पाहू शकता.